नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने नाराज असलेले अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ ओबीसी समाजातील संघटना, आघाड्या, संस्था यांच्या सभा बैठका घेत आहेत. एकीकडे छगन भुजबळ सातत्याने अजित पवार यांच्यावर टीका करताना तीव्र नाराजी बोलून दाखवत आहेत, तर दुसरीकडे छगन भुजबळ मोर्चा बांधणी करताना पाहायला मिळत आहे. याचाच एक भाग म्हणजे छगन भुजबळ यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर जाऊन थेट भेट घेतली आहे. यावेळी समर समीर भुजबळ हेही उपस्थित होते. या भेटीबाबत राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर छगन भुजबळ दिल्लीला जाणार असल्याचं सांगितले जात आहे. मंत्रिमंडळात भाजपाच्या वाट्याचे एक मंत्रिपद रिक्त आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीतील नाराज आमदार लक्ष ठेवून आहेत, तर भाजपामधील कोणाची यावर वर्णी लागणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. यातच नाराज असलेले छगन भुजबळ मंत्रिपदासाठी भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी चर्चाही राजकीय वर्तुळात रंगत आहे. यातच आता छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने आता चर्चेला उधाण आलं आहे. राज्यात ज्या घडामोडी सुरू आहेत त्याची कल्पना आहे. मुलांना शाळेच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि वेगळे वातावरण आहे. एक ते आठ एक ते आठ आणि दहा दिवस मला तुम्ही द्या. आठ ते दहा दिवसानंतर आपण पुन्हा भेटू, बोलू, निश्चितपणे चांगला मार्ग यातून शोधू असं आश्वासनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे, असं छगन भुजबळ यांनी सांगितले. तसेच ओबीसी नेत्यांना विनंती करत आहे की आम्ही यावर सावध बांधणार आहोत, आता शांततेने घेऊया असा निरोपही दिला आहे. दहा ते बारा दिवसात जे काही चांगले करता येईल ते मार्ग आपण काढूयात असंही भुजबळ यांनी म्हणाले. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की ओबीसीचे नुकसान होऊ देणार नाही, ओबीसीची नाराजी दूर करावीच लागेल असेही भुजबळ यांनी म्हटले. छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रसारमाध्यमांनी प्रश्न विचारला होता. यावर बोलताना तो आमचा पक्षांतर्गत प्रश्न आहे, तो आम्ही आमच्या पद्धतीने सोडवू असंही सांगत अजित पवार यांनी एका वाक्यात विषय संपवला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.